सत्तावीस गावात अमृत योजनेचे काम प्रगतीपथावर, येत्या मार्चपर्यंत कामे पूर्ण होणार, आमदार राजू पाटील यांनी केली पाहणी. कोरोना काळात आलेल्या अमृत योजनेचे काम तर काही वेळेस मात्र आता कारण हे निश्चित होत नव्हते, मात्र आता या सर्व समस्यांवर तोडगा निघाला आहे. कारण टाकी बसवल्यानंतर पाण्याचा वितरण करणे अशा बऱ्याच टेक्निकल कामातून त्यामुळे भविष्यात सत्तावीस गावातील पाणी समस्या मार्गी लागेल असं त्यांनी आज माध्यमांशी बोलताना स्पष्ट केले.
एकंदरीतच या सत्तावीस गावांसाठी जी अमृत योजना आलेली आहे, जिचा टेंडर झाला होता एकोणीस सप्टेंबर दोन हजार एकोणीसला आणि अठ्ठेचाळीस महिने त्याचा टाईम स्पॅन होता, दोन वर्ष ॲक्च्युली. कोविडमुळे तो अजून वाढवून दिलेला दोन हजार तेवीसपर्यंत. तो अनेक अडचणी आल्या, त्यामुळे प काम पाहिजे तसं होत नव्हतं आणि वारंवार आम्ही याचा पाणी दौरा करत असतो, त्यातलाच हा आजचा एक भाग आहे. आणि त्या अनुषंगाने बऱ्याच ठिकाणच्या टाक्या बऱ्यापैकी ऐंशी नव्वद टक्के अशा होत आलेल्या आहेत. त्या टाक्यांपासून मेन लाईनला जी नेटवर्किंग पाहिजे ती तिला काही अडचणी आहेत का याचा आढावा घेतला, त्या काही अडचणी असतील त्या सो कशा सोडवल्या जातील हे बघितलं. एकंदरीत असा जे ब एक साधारण दीड वर्षापूर्वी ज्या मोठ्या प्रमाणात अडचणी होत्या त्या सर्व निघून गेलेल्या आहेत. आता फक्त इम्प्लिमेंट आणि हे कनेक्शन हा विषय राहिलेला आहे. मला वाटतं मार्च एप्रिलपर्यंत म्हणजे ही योजना कार्यान्वित होण्यासारखी परिस्थिती दिसते सध्या. आज मला निवडून आल्यापासून होते, तो काही विषय नाही आहे, परंतु ही जी स्पेशल अमृत योजनेबद्दल जे मी आज तुम्हाला बोलतो की याचा डी पी आर बनवताना तुम्ही पहिला इथे टाकी कुठे, टाकीपासून तुमची पाईपलाईन निघते, मग ते नेटवर्किंग होते ना. परंतु असा कुठला डी पी आर न बनवता सरसकट फक्त टेंडर काढायचं काम केलं गेलं होतं. टाक्यांचे लोकेशन फायनल नव्हते झाले, जे झाले त्या जागा ताब्यात नव्हत्या, त्यामुळे याचा एकीकडे नेटवर्किंगचं काम चालू असताना टाक्यांचं लोकेशन फायनल होत नव्हतं, त्यामुळे अनेक अडचणी आल्या आणि अंदाधुंद प्रकारे काम चालू होतं याचं. आता तुम्ही बघाल की कोळेगावाचा जो आमच्या जिथनं ज्या तीन टॅपिंग आहेत त्यातले एक टॅपिंग आमची कोळेगावात होते, परंतु तो जो रस्ता आहे कोळेगावचा बायपास रस्ता, तो घाईघाईत मी त्या ठिकाणी निधी दिला होता, पण माझ्याकडनं होईल म्हणून घाईघाईत तो बिना टेंडर कॉन्क्रीटमध्ये करून टाकला. परंतु अडचण अशी आली तिथे आता की तो रस्ता तोडून पाईप टाकू शकत नाही पुन्हा, त्यामुळे साईडने घ्यायचे तर लाईटचे पोलमध्ये येतात. मग त्यांना आम्ही आमदार निधी दिला तर तिथे गटाराची कामं नव्हती, मग तिथे आता प पालिकेतनं मी एक एक कोटी पंधरा लाख निधी पास करून घेतला. अशा अनेक अडचणी आल्या, काही प मुद्दामून आल्या, काही प यांच्या ढिसाळ का नियोजनामुळे आल्या, परंतु एकंदरीत आता समाधानकारक अशी परिस्थिती दिसते आणि योजना कार्यान्वित लवकरच होईल असं दिसतंय.